shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. माघ महिन्यातील कृष्ण पंचमीला औदुंबरपंचमी साजरी केली जाते. गुरुवारी एकोणतीस फेब्रुवारी रोजी औदुंबरपंचमी आहे. औदुंबर हे नाव घेताच आपल्याला dattaguru आठवतात आणि दत्तगुरूंचे नाव घेताच वाडीचे स्मरण होते. भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी शल्यगमन केल्यानंतर श्री नृसिंहवाडीच्या पुजाऱ्यांना पुन्हा प्रत्यक्ष दर्शन देऊन पाच दिवस त्यांच्याकडून सेवा स्वीकारली होती. आजच्या पावन तिथीला श्री महाराज अदृश्य झाले, म्हणून वाडीला श्री गुरुप्रतिपदेपासून औदुंबर पंचमीपर्यंत जागराचा महोत्सव होतो. या दिवशी श्री नृसिंह सरस्वती महाराजांच्या पादुकांची मध्यरात्री महापूजा केली जाते. त्याचबरोबर रात्रभर विविध उपक्रमांनी सेवाही केली जाते. त्याचबरोबर पहाटे श्रींच्या पालखी सोहळ्याला सुरुवात होते. पंचमीच्या रात्री जागर झाल्यावर पहाटे दत्तगोपाळ काला संपन्न होऊन हा जागराचा महोत्सव देखील समाप्त होतो. वाडीमध्ये हा महोत्सव मोठ्या आनंदाने साजरा केला जातो. साक्षात दत्त निवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. एकवीस गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली होती. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळ येईल. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना देखील पूर्ण होतील. तसेच या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होते. तसंच या झाडाच्या नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्य प्राप्ती होते. औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतरील पापे नष्ट होऊन सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी असा एक दिवा लावायचा आणि त्या दिव्याखाली आपल्याला ही एक वस्तू ठेवायची आहे, ज्यामुळे आपल्याला पुढील पंचवीस वर्ष धन संपत्ती पैशाची कमतरता होणार नाही. त्याचबरोबर आपल्याला श्रीमंतीचा योग देखील सुरू होईल. आपल्या घरामध्ये असणारी सर्व गरिबी संपून आपली, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील.
औदुंबराच्या झाडामध्ये साक्षात दत्तगुरूंचा वास असतो आणि म्हणूनच ह्या झाडाची पूजाही केली जाते. औदुंबर वृक्ष हा शुक्र ग्रहाचा कारक मानला जातो. शुक्र ग्रह हा धन संपत्ती आणि ऐश्वर्याचा कारक मानला जातो आणि ज्या व्यक्तींचा शुक्र ग्रह मजबूत असतो त्याच्या जीवनात धन, ऐश्वर्य आणि संपत्ती याची कधीही कमतरता राहत नाही. उंबराच्या झाडाला अतिशय महत्त्व आहे आणि जर आपण ह्या झाडाची पूजा केली तर आपल्यावर दत्तगुरूंची कृपाही होणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला उंबराच्या झाडाची सेवा करायची, पूजा करायची, ज्यामुळे आपला जो शुक्र ग्रह आहे तो मजबूत होईल. आणि जर आपल्या कुंडलीतला शुक्र ग्रह मजबूत झाला तर आपल्या जीवनामध्ये कधीही दारिद्र्य हे राहणार नाही. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या येत असतात. आपण कष्ट तर करतोय, मेहनत तर करतोय, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळत नाही. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये पैसा तर येतोय, पण आलेला पैसा काही ना काही कारणास्तव खर्च होतोय. आलेली लक्ष्मी जी आपल्या घरामध्ये टिकून राहत नाही. तर हा उपाय जो आपल्याला का करायचा, तर आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळण्याकरता, त्याचबरोबर अखंड लक्ष्मी प्राप्तीकरता अतिशय प्रभावी असा हा उपाय जो आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. तर ह्या उपायाकरता आपल्याला एक दिवा लागणार आहे. हा दिवा आपल्याला कणकेपासून तयार करायचा आहे, कारण कणकेचा दिवा जो आहे तो सर्व दिव्यांमध्ये श्रेष्ठ मानला जातो. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, कणकेला घट्ट मळून घ्यायचं आहे आणि त्यापासून आपल्याला एक दिवा हा तयार करायचा आहे. आणि त्या दिव्यामध्ये आपल्याला चार लांब वाती टाकायच्या आहेत, कारण हा दिवा आपण चौमुखी दिवा तयार करणार आहे. आणि त्याच्यामध्ये जे आहे आपल्याला गाईचंच तूप टाकायचं आहे. आता काही कारणास्तव कोणाकडे गाईचं तूप नसेल तर मग काय करा, तुमच्याकडे जे तेल तुम्ही पूजेला वापरतात ते तेल टाका आणि त्याच्यामध्ये चिमूटभर हळद ही तुम्हाला टाकायची आहे. कारण आज आहे गुरुवार आणि गुरुवारच्या दिवशी जर तुम्ही दिव्यामध्ये चिमूटभर हळद टाकली तर त्यामुळे तुमचा गुरुग्रह जो आहे तो मजबूत होतो. त्याचबरोबर तुमच्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या त्यापासून सुद्धा तुम्हाला मुक्तताही मिळत असते. त्यानंतर आपल्याला पाच धान्य घ्यायचे आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे धान्य, म्हणजे जसं तुम्ही ज्वारी घ्या, बाजरा घ्या, त्याचबरोबर तुम्ही गहू घ्या, अशा रीतीने तुम्हाला पाच धान्य हे घ्यायचं आहे. आणि प्रत्येक धान्यामधनं फक्त एक एक धान्य आपल्याला लागणार, एक एक कण घ्यायचं आहे आपल्याला. म्हणजे एक कण आपण ज्वारीचा घेतला, एक कण आपला गव्हाचा घेतला, अशा रीतीने पाच कण आपल्याला काढून घ्यायचे आहेत ह्या धान्यामधनं. आणि एक प्लेट घ्यायची आणि त्या प्लेटमध्ये हे पाच धान्याचे कण जे आहेत, म्हणजे एक द्वा ज्वारीचा आहे, एक बाजरीचा आहे, एक गव्हाचा आहे, अशा रीतीने पाच आपल्याला एक एक कण ठेवायचे आहेत.
आणि त्यानंतर त्या धान्यावर जे आपल्याला हा जो चौमुखी दिवा आपण तयार केलेला आहे तो दिवा आपल्याला त्या धान्यावर ठेवायचा आहे. आणि हा संपूर्ण उपाय आपल्याला आपल्या देवघरामध्ये करायचा आहे. आपल्या देवघरामध्ये जर दत्तगुरूंचा फोटो असेल तर त्यांच्यासमोर आपल्याला हा हे जो दिवा आहे तो ठेवायचा आहे. आणि जर दत्तगुरूंचा फोटो नसेल तर आपण सर्व स्वामी भक्त आहेत, स्वामी सेवेकरी आहेत, तर आपल्या प्रत्येकाच्या घरी स्वामी हे असणारच असणार आहे. तर तुम्ही त्यांच्यासमोर हा दिवा ठेवलाच प्रज्वलित करून तरीही चालणार आहे. असं केल्यामुळे आपल्यावर स्वामींची कृपा होते, दत्तगुरूंची भरभरून आपल्यावर कृपाही होत असते. दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर आपल्याला ह्या दिव्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला मनोभावे जे आहे स्वामींना दत्तगुरूंना स्मरण करून प्रार्थनाही करायची आहे. आपल्या मनातली इच्छा बोलायची की कोणत्या उद्देशाने आपण हा इच्छापूर्ती दिवा हा लावलेला आहे. जर तुम्हाला धन प्राप्ती करता किंवा लक्ष्मी प्राप्ती करता हा दिवा लावला असेल तर आवर्जून त्या दिव्यामध्ये आपल्याला एक लवंग देखील टाकायची आहे. असं केल्यामुळे आपल्या प्रत्येक मनोकामना पूर्ण होतात आणि आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा. माता लक्ष्मीची आगमनाची जी वेळ असते त्यावेळेस जर आपण काही उपाय केले, सेवा केली तर त्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. म्हणून आपल्याला संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. आणि हा जो दिवा आपण आपल्या देवघरामध्ये स्वामींसमोर किंवा दत्तगुरूंसमोर जो प्रज्वलित केला आहे तो संपूर्ण रात्रभर तिथेच ठेवायचा आहे. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे आज आहे गुरुवार, उद्या आहे शुक्रवार. शुक्रवारी सकाळी उठल्यानंतर आपल्याला स्नान करायचे, देवपूजा करायची आहे. त्यानंतर हा दिवा जो आहे तो आपल्याला तिकडनं उचलायचा आहे. ह्या दिव्याखालचं जे धान्य आहे ते आपल्याला पक्ष्यांना खायला द्यायचं आणि हा जो कणकेचा दिवा आहे तो एखाद्या झाडाखाली नेऊन आपल्याला ठाय ठेवायचा आहे, जेणेकरून तिकडे पच पशु पक्षी असतील, किडे मुंगे असतील ते हा दिवा खातील. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी हा इच्छापूर्ती दिवा प्रत्येकाने आपल्या घरी लावायचा आहे, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जी गरिबी आहे ती दूर होऊन आपल्याला श्रीमंतीचा योग सुरू होईल, आपली कठीणातली कठीण इच्छा देखील पूर्ण होईल. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. shreeswamisamarth. जय जय स्वामी समर्थ.